विले पार्लेची ओळख असलेली पारले बिस्किट कंपनी काही दिवसातच बंद होणार आहे. उत्पन्न कमी झाल्यामुळे विले पार्लेमधलं हे युनिट बंद करण्यात येत आहे. 2 महिन्यांपूर्वी संपूर्ण उत्पादन बंद झाल्यानंतर सुमारे 300 ते 350 कामगारांनी VRS घेतली आहे. विले पार्लेमधलं हे युनिट 90 वर्ष जुनं युनिट आहे. 10 एकर जमिनीवरती पसरलेल्या या पारले बिस्किट कंपनीच्या जागेवर येत्या काळात रहिवासी संकुल उभं राहण्याची शक्यता आहे. सर्व कर्मचाऱ्यांना योग्य मोबदला मिळाला असल्याचं इथल्या कामगार युनियननं सांगितलंय. या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
गेल्या 90 वर्षांपासून विले पार्लेची ओळख आहे ती म्हणजे विले पार्ल्यातली पारले बिस्किट्स कंपनी. मात्र माझ्या मागे विले पार्ल्यातला हा पारले बिस्किट्स कंपनीचा प्लांट अगदी काही दिवसातच आता आपला गाशा गुंडाळणार आहे. गेल्या 2 महिन्यापासून इथलं उत्पादन हे पूर्णतः थांबवण्यात आलेलं आहे. या प्लांटमधून फारसं उत्पन्न मिळत नसल्या कारणाने हा प्लांट बंद करण्यात येतोय असं पारले बिस्किट्स कंपनीच्या या प्लांटच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरने सांगितलेलं आहे. 1929 पासनं खरं तर इथे उत्पादन घेतलं जातं. विले पार्लेकरांच्या आठवणींचा महत्वाचा कप्पा म्हणजे ही पारले बिस्किट्स कंपनी. जेव्हा मुंबईकर चाकरमानी लोकलमधनं प्रवास करतात तेव्हा लोकलमधनं जाताना याच पार्ले बिस्किटांचा दरवळ त्यांच्या सुखद आठवणी जाग्या करतो. मात्र आता या पार्ले बिस्किटांचा दरवळ आणि ही पार्ले बिस्किट कंपनीचा हा प्लांट सुद्धा इतिहास जमा होणार आहे. खरं तर पारले बिस्किट्स कंपनीचे अनेक युनिट्स देशभरात आहेत, मात्र पार्ले बिस्किट कंपनीचं उत्पन्न हे हळूहळू कमी होत आहे आणि त्यामुळेच इथला पारले बिस्किट्स कंपनीचा विले पार्लेमधला हा प्लांट आता काही दिवसातच बंद करण्यात येतोय. कॅमेरामन अनिल सनगरेंसह मनश्री पाठक, ABP MAJHA, Mumbai.